नमस्कार, Shreya's Healthy Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवूया बारीक मेथीची भाजी. ही अशा प्रकारे भाजी असते मेथीची, ती मार्केटमधून आणलेली आहे. आता आपण ही हिची बारीक कट करूया आणि स्वच्छ दोन तीन पाण्याने धुवून घेऊया. आता याला जे बांधलेलं असतं मेथीची जुडी, त्याचं हे दोरा कट करून घ्यायचा आणि असं पसरून बघायचं याच्यामध्ये काय घाण वगैरे आहे का, किडे वगैरे, रेती पण असते. आणि आता याला आपण असं कट करून घेऊया. अशी इथपर्यंत हे कट करून घ्यायचं आणि जे मुळं असतात हे, हे असं फेकून द्यायचे. आता अशा प्रकारे आपण सर्व मेथीच्या जुड्या कट करून घेऊया. कट करून घेतली बारीक अशी. आता हे तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. थोडं मीठ पण टाकायचं याच्यामध्ये. आता मीठ टाकून हे तीन चार पाण्याने चांगली धुवून घेऊया आपण भाजी. असे एका भांड्यात टा-, ही मेथी टाकायची आणि भरपूर असं पाणी ओतायचं आणि तीन चार वेळा धुवायची चांगली, अशी वरची वरची घ्यायची, अशी चाळणीवर ठेवायची. खाली खूप रेती असते. चालू केलाय, त्याचे एक पातेले ठेवले, त्यात तेल ओतूया. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये कांदा घालूया आणि दोन मिरच्या कट करून घालूया. आता हे चांगलं परतून घेऊया. भाजलेलं आहे चांगला, त्याच्यामध्ये ती भाजी घालूया. घेऊया आपण. अर्धा चमचा हळद घालूया आणि थोडं मीठ घालूया. पाणी ओतायचं आपण एक अर्धा पेला आणि याच्यावर झाकण ठेवून एक दहा मिनटं मंद आचेवर शिजवून घ्यायची. झाकण ओपन करून बघूया भाजी शिजली का. शिजत आली, थोडंसं पाणी आहे त्याच्यात. आता आपण थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालूया. कूट घालून पुन्हा एकदम परतून घ्यायचं. त्याच्यात ओलं खोबरं पण घालू शकता, शेंगदाण्याचं कूट पण घालू शकता. हे चांगलं मिक्स करून एक वाफ येऊन देऊया.
झाकण ओपन करून बघूया भाजी झाली का तयार. वाव, बघा किती छान झालेले आहेत. कलर एकदम छान झालेली आहे भाजी. कलर पण हिरवागार आलेला आहे. आता ही तुम्ही भाकरीबरोबर, चपातीबरोबर खाऊ शकता. तर ही आपली भाजी तयार झाली. आता आपण डिश सर्व करूया. तयार आहे छोट्या मेथीची भाजी. तुम्ही सुद्धा अशी घरी बनवा आणि कमेंटमध्ये सांगा कशी झाली आहे. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. असेच रेसिपींचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Shreya's Healthy Kitchenला सबस्क्राईब करा. धन्यवाद.